तर शुभ संध्याकाळ मंडळी, मी स्वप्नील कातळ आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी आज सकाळी संध्याकाळचाच व्हिडिओ स्टार्ट केला, कारण सकाळचं आपलं सेम वातावरण होतं, पण आज ऊन होतं कडाक्याचं. तर आज इकडे जरा बाहेर चाललो आहे आता. हे बघा आज दिवसभर मंडळी, हे बघा ते कुंपण दिसतंय ना, जे आमचं कुंपण मध्ये मध्ये गेलं होतं ते आज बडबे बाबांनी आज करून दिलं आम्हाला. थोडं थोडं थोडंसं राहिलं आहे, पण जरा कुंपण करणं गरजेचं होतं, कारण आपण एवढी साफसफाई केली ना तर गुरं वगैरे शिरली असती. आणि मध्ये साफ गेलं होतं कुंपण, तर त्याच्यासाठी मग थोडं कुंपण केलं बडबे बाबांनी. आता इथे समोरची साईड थोडीशी राहिली आहे आणि आता आपलं आपण म्हणू शकतो म्हणजे आपल्याकडनं जे होतं काम ते 90% काम पूर्ण झालेलं आहे. 90%, 90-92% काम पूर्ण झालेलं आहे. झालं आता 8%चं काम आहे, पण आता झालं आपले दिवस संपत आले, आता आपल्याला जावं लागणार. तर तुर्तास तरी चाललो आहे मंडळी खेडमध्ये सध्या. इकडे आता सध्या आहेत मंडळी प्रचाराचे एकदम धामधुमी, इलेक्शनचे वारे. आणि आज आमच्या बाजूचाच तालुका आहे दापोली तालुका, तिथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आले होते, प्रचारासाठीच आले होते. तुम्ही पाहिलं असेल सगळ्यांनी टीव्हीवर, तसं आपलं यूट्यूब चॅनल पण बघत राहा. <laughs> तर चला मंडळी आता चाललो आहे खेडला, कारण सामान आणायला नाही, थोडेसे पैसे काढायचे होते बँकेतनं. बँक आता काय संध्याकाळी चाललं नाही, ATMमधनं काढायचे पैसे. आपल्या इथं जवळ कुठे ATM नाही आहे. तर चला जाऊया खेडला फेरफटका. आज काय संध्याकाळ आहे आणि संध्याकाळी देवळात जेवण पण आहे, ते आपण सतत 2 दिवस जातो. आता आज जेवण आहे, जेवायला जायचं आहे विठ्ठल रखुमाई मंदिरात. चला जाऊया. तर मंडळी निघालोय हवेत बसून. हवेत बसून म्हणजे वर्णे काकांची गाडी आहे ॲक्टिवा, त्यावर बसून निघालो आता. लगेच जाऊन येऊया खेडमध्ये. गाडीवर बसल्यावर बरं वाटतं हा मंडळी, काय पण बोला, आपल्या गाडीची आठवण येते. आपली गाडी असती तर आम्ही जागेवर थांबलोच नसतो, पण बरं झालं काकांनी गाडी दिली. तीन बत्ती नाक्यावर आलो होतो भाजी बिजी घ्यायला. भाजी काय नाही घेतली, पण हा दुसरंच काहीतरी घेऊन चाललो. आणि आता मग घरी गेल्यावर समीक्षा तक्रार करेल पुन्हा, अरे भाजी घ्यायची राहिली. बघितलं, भाजीच नाही घेतली, नेमकी अंडी घेतली, थोड्या थोड्या वस्तू घेतल्या, थोडंसं खारीट हे घेतलं. ड्रोन शॉट बघा एका किल्ल्याचा.
हे बघा. आता आपण मंडळी भडगावात आहोत आणि भडगावला बघा, इथे बघा, लहान मुलांनी हा किल्ला बनवला आहे. यावेळेला आपल्या चॅनलवर तुम्हाला किल्ला दिसलाच नाही. बघा, संपूर्ण छान असा किल्ला बनवला आहे. कुठला किल्ला बघायला बनवला बघा यांनी, किल्ले पन्हाळा. लहान मुलांनी मस्त असा छान असा किल्ला साकार केलाय. किती छान आहे बघा. दिवाळीत आपल्याकडे किल्ले बनवण्याची प्रथा होती, पण अजूनही काही लोकांनी ती जोपासून ठेवली आहे. आणि हे बघा, बाजूला विठ्ठल रखुमाईचं मंदिर. तुम्ही बनवला ना रे किल्ला? अरे वा, तुम्ही दोघांनीच बनवला? अच्छा, छान. अच्छा, किती दिवस लागले बनवायला?
9-10 लागले. नाही, 8 लागले.
8 दिवस लागले. नाव काय तुझं?
लागले 5-6.
तुझं नाव काय?
सार्थक.
सार्थक. पूर्ण नाव काय?
सार्थक महेश बाई.
अरे वा. आणि त्याचं?
उद्यान.
अरे छान बनवला किल्ला, मस्त बनवला. चला.
नंबर बिंबर नाही आहेत.
हा.
नंबर बिंबर नाही आहेत.
माझं चॅनल आहे मी मनाचा राजा, बघितलं असतं बघ. हं? उद्या दिसेल. मंडळी, भडगावातलं विठ्ठल रखुमाई मंदिर. काल इकडे पण कार्यक्रम होता. किल्ला बघा तिथे बनवलाय मुलांनी त्या. चला, छान असं मस्त झाडाखाली किल्ला. चला, जाऊया आता घरी. हा मंडळी, अंधार झाला लवकर. आज खूप दिवसांनी या टायमाला बाहेर पडलोय. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा गमतीने, मन सरगम छेडा रे, गीत गा रे, जीवनाचे धुंदवारे. ला ला ला. उंच उंच लहरू, नवे पंख पसरू. हा.
साकाळ्यात आलो आपण. बघा ST गेली आता. कितीची ST आहे बघू दे. 6:30ची ST. 6:30 वाजले आताशी. काळोख बाग असा आलाय. चला आमच्या इथे एक वर्दळसारखे असे बरं आहे. रिक्षा इथे थांबतो. हा आमचा खोतवाडीचा स्टॉप. रिक्षा इथे थांबते, ST पाठीमागे थांबते, शिबे काकांच्या दुकानाच्या इथे. या वर्णे काकींचा बंगला. आज इथे जेवणाचा कार्यक्रम आहे. इथे जेवणाचा कार्यक्रम होता. मस्तपैकी आकाशात चंद्र बघा कसा आहे. आणि इथे मस्त आज देवदिवाळी झाली काल. त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त कार्यक्रम असतो मंदिरात दरवर्षी. आम्ही सलग 2 वर्ष आहोत इथे. <laughs> चला आता आपलं जेवण वगैरे झालं आहे. आज काही ते प्रोग्राम नाही आहे, प्रोग्राम झाले म्हणजे प्रोग्राम आहे, कार्यक्रम भजन वगैरे. काल पोवाडा होता, दिंडी होती. आता मंडळी 10 वाजलेत. हा बघा दक्ष आमच्या आधी आला होता मंदिरात. आता चाललाय बघा. आता आपल्याला तिकडे जायचं आहे त्या साईडला. दुकान बंद झालं शिबे काकांचं. हे समर्थनगर, इथे स्टॉप आहे. सूर्याचा प्रकाश बघा केवढा आहे. आता हा सूर्याचा नाही, पुढे जाऊन सूर्याचा प्रकाश जाणवला. ही ट्यूबलाईटचा प्रकाश आहे. हो का, पुढे अंधार आहे पूर्ण. आपण घरी आलो आहे आणि आपल्या घराच्या वर बघा सुंदर असा चंद्रमा, पौर्णिमेचा चंद्र. आणि हा बघा पौर्णिमेचा चंद्र, इथे आमचा इथे चंद्र. <laughs> मस्त वाटतंय. हा काय चला जेवण पण झालं, मस्त झालं.
कसं वाटतंय हो?
अरे लय भारी वाटतंय.
आई शपथ, तुम्ही तर झोपला चक्क अंगणात एवढी चटई टाकून.
अरे बघ ना, खरं म्हणजे माझं ना ॲक्च्युली ना मी माझ्या गावी जायचो ना बिरमणीत, तेव्हा आमच्या वाड्यांकडे ना असं मी कधी कधी अंगणात झोपायचो, आम्ही सगळे बसायचो ना तेव्हा असं वरती असं चंद्र तारे असलं ना की असं वाटलं, असं वाटायचं ना, एवढं एकदम भारी वाटायचं, छान वाटायचं.
हा.
त्या आजीच्या गोष्टी, चुलीबरोबर आजी चुलीवर काहीतरी बनवत असायची आणि आम्ही गप्पा अशा गोष्टी सांगायची इकडच्या तिकडच्या एवढा.
हा. हा. हा.
आता आजी नाही राहिली,
पण आठवणी राहिल्या.
पण तिच्या आठवणी राहिल्या. पण बोललो चला आता ठीक आहे, बिरमणीत नाही सही, बिरमणीत असा आनंद आता घेता येत नाही, पण चला कुठेतरी असं असावं घर आणि असं अंगणात मस्त बघू, एकटक बघत राहावं. आणि आज अक्षरशः माझ्या अंगणात चंद्र बघतोय, दाखव एकदा चंद्र.
हे बघा चांदो मामा, चांदो मामा वरती चांदणे तर दिसत नाही अजून.
डायरेक्ट थेट चांदण्या नाही दिसत, पण खरंच एक स्वप्न असायचं, म्हणजे आपण म्हणतो एक स्वप्न होतं,
ते सत्यात उतरलेलं आहे.
सत्यात उतरलं, बरं वाटतं, छान वाटतं.
आता फक्त एक झोपाळा लावून मस्तपैकी मला बसायचं, ते माझं स्वप्न आहे झोपाळ्याचं. भारी वाटते ना अशा मस्त सुंदर अशा वातावरणात चटई टाकून छान असं झोपायला.
अरे खूप भारी वाटतं.
अशी मस्त आजूबाजूनी झाडं आणि त्या झाडांमध्ये आमचं घर.
बस आम्ही अंगणात बसलो होतो मस्तपैकी चटई टाकून. हे बघ रे, बघा चटई टाकली. तनू पण इकडे खेळतोय. आता 11:45 झाले, आता जाऊया आतमध्ये झोपायला. हे बघा वरती तुम्हाला दाखवलं नाही, दाखवतो. इथे बघा चंद्र आहे आणि चंद्राला बघा त्याची चांदणी भेटायला आली आहे, शुक्र चांदणी बहुतेक. पण आता ती चंद्र म्हणजे रात्रीची आली आहे, हळूहळू छान दिसते. उगवली शुक्राची चांदणी. तर मंडळी छान वाटतं आता बसलेलो अंगणात, तर टाइमपास पण झाला आणि बरं वाटलं. अंगणात झोपायचं स्वप्न पूर्ण झालं, एक एक स्वप्न पूर्ण होतं. तर आता घरात गेलं पाहिजे. हा बघा तनू समीक्षा बसले तिकडे.
तर मंडळी, कसं वाटतं आपल्याला? तुम्हाला गावचे व्हिडिओ कसे वाटतात? आवडतात ना? मग लाईक करा, भरपूर भरपूर लाईक करा, भरपूर भरपूर शेअर करा, सपोर्ट करा मंडळी, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर चला मंडळी, आता तुमचा जास्त वेळ न घेता आता व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. मजेत राहा, काळजी घ्या स्वतःची आणि लवकरच भेटूया सकाळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.